ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वांसाठी या ठिकाणी केळी आणि दुधाची सोय केलेली आहे. तरी सर्वांनी केळी आणि दूध असा अल्पोपहार या ठिकाणी घ्यायचा.
राज्यात एकीकडे विविध समाज घटकांमध्ये दरी निर्माण होतेय की काय अशी चर्चा सुरू असतानाच या पुरोगामी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांवर वाटचाल करणाऱ्या Maharashtra त सामाजिक सलोख्याचे संदेश देण्यासाठी पुढे येणं गरजेचं आहे अशीच भावना व्यक्त होताना दिसून येते. मोहोळ तालुक्यात माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांचे पुत्र ॲडव्होकेट अभिजित ढोबळे यांनी एक वारी समतेची बंधुतेची हा संदेश घेऊन मोहोळ वंदन परिक्रमा यात्रा काढण्याचा निर्णय घेतला. बुधवारी मोहोळ येथे छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन माजी आमदार राजन पाटील, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, संतोष दामोदर, अभिजित ढोबळे यांच्या हस्ते करून सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी आमदार राजन पाटील, लक्ष्मण ढोबळे यांनी आपले मनोगत व्यक्त करत या वंदन परिक्रमा यात्रेमागील भूमिका मांडत स्वागत केलं.
पाटील साहेब यांचा सत्कार Maharashtra राज्याचे माजी मंत्री तथा माजी पालकमंत्री, एक आदर्श संस्थापक सन्माननीय श्री लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब यांच्या हस्ते मानाची शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन.
सोलाप मोहोळ तालुक्यामध्ये एक वेगळा उपक्रम आज या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या साक्षीनं सुरू होतोय. त्या मोहोळ वंदन परिक्रमा एक वारी समतेची, मानवतेची, बंधुत्वाची याचा शुभारंभाच्या साठी उपस्थित असलेले राज्याचे माजी मंत्री आदरणीय ढोबळे सर, ज्यांच्या कल्पनेतून ही परिक्रमा यात्रा चालू होती, ते सन्माननीय संतोषजी दामोदरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आमचे मित्र प्रकाशजी चौरे, ज्यांच्या आधिपत्याखाली नेतृत्वाखाली ही परिक्रम यात्रा आजपासून नऊ दिवस या मोहोळ आणि मोहोळ मतदारसंघामधून परिक परि परिक्रमा करती, त्याचे नेतृत्व करतायत ते आमचे तरुण सहकारी अभिजितजी ढोबळे, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, या परिक्रमेमध्ये आजपासून नऊ दिवस जे सातत्यानं तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन समतेची, म-, म-, मानवतेची, बंधुत्वाची, ममतेची ही भावना लोकांच्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करणारे ते सर्व उपस्थित सहकारी बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्र, मोहोळ शहरामध्ये आणि मोहोळ तालुक्यामध्ये एक नवा उपक्रम जरी दामोदरेंनी कल्पना मांडली असली तरी ढोबळे सरांना अशा प्रकारच्या सामाजिक कार्याची गेल्या अनेक वर्षा अनेक वर्षापासून आवड आहे आणि ज्यांचा आदर्श घेऊन ते काम करतायत ते शाहू फुले आंबेडकर. त्या शाहू महाराजांची आज योगायोगानं जयंती आहे किंवा मग ते औचित्य साधून आज हा कार्यक्रम आपण इथं चालू आज सुरू करतो आहोत. ही केवळ मोहोळ तालुक्यासाठीच ही उपक्रम गरजेचा असं नाहीये, तर आज याची आवश्यकता हे सबंध हिंदुस्थानामध्ये आहे, सबंध Maharashtra मध्ये आहे. एका बाजूला आपण शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra म्हणतो, छत्रपती शिवरायांचा Maharashtra म्हणतो, सगळ्याच ह्याच्या आपण जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करतो, परंतु आमच्यासारखे काही स्वार्थी माणसं या योगी पुरुषांचा आमच्या स्वार्थासाठी आम्ही त्याचा उपयोग करून घेतो असं माझं मत आहे. माझ्यासाठी मी माझं मत समज सांगतोय. आणि याच्यामुळं पुढचा तरुण हा भरभराट भडकत चाललाय असं आम-, माझं मत आहे. आणि अशा कालखंडामध्ये एक तरुण होतकरू की समाजातील जसा माणूस घडवावा, माणूस जोडवावा जोडावा त्याची आज आवश्यकता आहे. आणि ती या परिक्रम यात्रेतून आज अभिजित ढोबळेंच्या मार्ग नेतृत्वाखाली आपण हे करतो आहोत. ही काळाची गरज आहे. सर, आता तुमचं वय झालंय, पण मला माहिती आहे तुम्ही काय किल्ल्या सगळ्यात येणार नाही. तो गुणधर्म असतो माझ्या सहित आमच्या पुढाऱ्यांचा. अजून मलाही वाटतं मला सरपंच व्हावं गावचा, सर असं वाटतं अजून कुठेतरी अजून जिल्हा परिषद सदस्य व्हावा. तेव्हा ही परिक्रम यात्रा यानं जरी आज इथं काढली असली अभिजितनं, तर सर ह्याची Maharashtra ची आवश्यकता आहे. आणि आता चाव्या त्याला देऊन तुम्ही Maharashtra भर ही परियात्रा काढावी अशी माझी तरी अपेक्षा आहे.
कारण त्याची आवश्यकता आहे. आणि ज्या शाहू फुलेंच्या जे शाहूंच्या जयंती आहे त्या दिवशी आपण हे औचित्य साधलंय की ज्यांनी त्या काळामध्ये आरक्षण दिलं होतं ते गरजूला दिलं होतं आणि आज मात्र त्याचं राजकारण होऊ पाहत आहे. एका बाजूला काही समाज न्यायासाठी भांडतायत तर काही समाज त्याला विरोध करायचा म्हणून भांडतायत. खरं म्हणलं तर कुठल्या जातीत कुणी जन्मावं हे आपल्या हातातलं नाही आहे आणि म्हणून करता अशा प्रकारे जाती जातीमध्ये कलह निर्माण होईल हे आपल्या शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवरायांच्या ह्यांच्या विचारात कधीही बसणारा नाही आहे. आणि म्हणून या परिक्रमेतून जास्तीत जास्त लोकांचा संवाद साधून आपल्या परीनं आपण लोकांचं मत परिवर्तन हे काय राजकारण विरहित केवळ समाज कलुषित होत चालला आहे, दूषित होत चालला आहे, त्यांच्या मनामधल्या शंका कुशंका दूर करण्यासाठी आणि पुन्हा एकदा जो अभिप्रेत शाहू फुले आंबेडकरांना छत्रपतींना Maharashtra अभिप्रेत होता तसा Maharashtra तील पुढचा तरुण व्हावा अशा उद्देशानं अभिजितनं आणि आमच्या संतोषभाई दामोदर यांनी हा जो उपक्रम चालू केला आहे त्याला शंभर नव्हे एकशे एक टक्के माझा पाठिंबा राहील, त्यांना शुभेच्छा राहतील. असे विधायक कार्यासाठी मोहोळ तालुका हा सातत्यानं अशा व्यक्तींच्या पाठीमागं हा उभा राहतो. तद्वत आम्ही सगळेजण अभिजितच्या आणि तुमच्या, हे सर तुमच्या बी आलं बरं का, तुमच्या बी आलं, नाही तर तुम्ही म्हणणार झाला का घोटाळा, असं या ठिकाणी आम्ही उभा राहू अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी या परिक्रम यात्रेमध्ये जे जे भाग घेणार आहेत त्या सगळ्यांना आणि आमच्या संतोषभाई दामोदरना आणि अभिजितना सुयश चिंतवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
खूप खूप.
सांभाळणारं गाव आहे. अशा परिस्थितीत छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याला वंदन करून शिवारात जाणारा तिथला माणूस हा आपल्या संस्काराशी आणि कामाशी प्रामाणिक आहे. अशा सगळ्या लोकांचं वैभव, त्याचा अभ्यास आपण करावा. जन्मदात्या बापाची एखादी गोष्ट बाजूला ठेवली तरी चालेल, पण उपकार करत्या नेत्याबद्दलचा प्रामाणिकपणा शेवटाला नेण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशी विनंती करतो. आणि जरा जास्तच बोललो, माझे आमदार असल्यामुळे एवढी गर्दी नसते कधी, पण जास्त दोघांनाही आम्हाला गर्दी जरा झाली, पण मी कबूल करतो की मला एकादशी नंतर जेवल्यासारखं बोललो, जरा जास्त बोललो. आपण सगळ्यांनी समजून घेतलं, आपण सगळेजण आलात. जी दोनशे मुलं अभिजित बरोबर राहणार आहात, कुठं अडचण होणार आहे, सपसप दगडफेकीसारखा पाऊस येणार आहे, अशा वेळेला त्या पावसाचं स्वागत करीत आडोशाला उभं राहत, झाडाखाली थांबून मदत करत, लोकांचा संवाद चालू ठेवत उत्तम अशा प्रकारची सेवा लोकांची घडावी या दृष्टीनं या सगळ्या प्रश्नांचा विचार करा. नवीन स्थळ शोधायला गेलेलं पोरग देखील ताटावर बसलेलं असतंय, पंधरा वीस माणसांची ताटं वाढलेली असतात, तरी देखील सासूंचं लक्ष जावयाच्या ताटाकडे असतंय आणि त्याच्याच ताटात पातेल्यातली साय का पडते याचा जाणाऱ्यांनी थोडासा विचार करावा, सहानुभूतीनं वागावं, उत्तम पद्धतीची मर्जी सांभाळावी, म्हणजे आयुष्याचा संसार मांडताना मिळालेला आशीर्वाद निश्चितपणानं कामी येतो अशी अपेक्षा करतो. चिलाराचं झाड आणि चिंचेचं झाड पान सारखं दिसतंय, पण जरा जिभेपासून पुढे रेटल्यावर चव कळते आणि जात झाडाची कळते. तसंच सेवा करताना माणूस कळतो, तो कळताना तंबाखू तुमची, चुना आमचा, समजून घ्या, सांभाळून घ्या, आपण सगळेजण मिळून काम करूया असं गावाला सांगणं, विश्वासात घेणं ही जबाबदारी तुम्ही नीटपणानं पार पाडावी अशी विनंती करतो आणि सगळ्यांचे आभार मानून शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
खूप खूप धन्यवाद साहेब.